अंतरवाली सराटी गावामध्ये झालेल्या दगडफेक प्रकरणातील मुख्य आरोपी ऋषिकेश बेंद्रे यांना जामीन मिळाला आहे. अंबड येथील अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाने पंचवीस हजार रुपयांच्या व्यक्तिगत जात मुचलक्यावर बेंद्रे यांना जामीन मंजूर केलाय. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर अंतरवाली सराटीतील आंदोलनादरम्यान लाठीचार्ज नंतर दगडफेक करण्यात आली होती. या प्रकरणात ऋषिकेश बेंद्रे याला मुख्य आरोपी ठरवण्यात आलं होतं. तसेच एक पिस्टल देखील त्यांच्याकडे मिळाली होती. आज ऋषिकेश बेंद्रे यांनी विनोद पाटील यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी या प्रकरणाबाबत आपली प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात.
अंतरवाली येथे आम्ही एक डिस एक सॉरी एक सप्टेंबर रोजी आंदोलनस्थळी आम्ही उपोषणाला मनोज जरांगे पाटील हे बसले असताना आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या त्यांना समर्थन देण्यासाठी त्या ठिकाणी गेलो होतो. त्या ठिकाणी मराठा समाजावर लाठीचार्ज करण्यात आला. त्या त्या गुन्ह्यात त्या त्या ह्याच्यात मला त्या आरोपी करण्यात आलं. उलट आमच्या माता भगिनींना हाणमार करण्यात आली, तिथं डोके फोडले त्यांचे, त्यांना गोळ्या मारल्या, त्यांच्यावर गुन्हा न दाखल होता आमच्यावरच समाजावर उलट गुन्हे दाखल करण्यात आले. त्यातून मला एक नंबरचा आरोपी केलं होतं. त्यात मला न्यायालयाने काल जामीन जामीन दिला आहे.
याच प्रकरणात आपल्याकडे पिस्टल देखील मिळून आलेली आहे, याबाबत काय म्हणतो?
पिस्टल वगैरे काही नाही, हे मला एक फसवण्यात मला एक हे करण्यात आलेलं आहे. माझी माझ्यावर हे चुकीचे आरोप टाकण्यात आले. मराठा हे समाजाचं आंदोलन हे बदनाम करण्यासाठी हे षडयंत्र रचलेलं आहे. मला एक न्यायालयाने याच्यात जामीन दिलेली आहे.
पुढे बीडला देखील जरांगे पाटील यांची तेवीस तारखेला सभा होते, त्या संदर्भात आपण जाणार आहात का?
मला मला कोर्टाने तीन महिन्यासाठी बीड आणि जालन्यासाठी जाण्यात मनाई केलेली आहे. मी कोर्टाचा एक हे कोर्टाच्या न्याय पुढं जाऊ शकत नाही मी, न्याय न्यायदेवतेच्या, त्यामुळे मी माझी इच्छा असताना मी जाऊ शकत नाही. मी समाजासोबत आहे. मरा मनोज पाटील जरांगे यांच्या मन त्यांच्या सूचनानुसार मी पूर्ण महाराष्ट्राचा दौरा या ठिकाणी करणार आहे. सर्व समाजाच्या गाठी भेटी घेणार आहे.
आता म्हणजे आरक्षणाचा लढा आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. चोवीस चोवीस तारखेचा तारीख जवळ आलेली आहे, त्या संदर्भात काय बोलू,
आरक्षण हे आम्ही घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत. पूर्ण समाज हे एकत्रित आलेला आहे. या ठिकाणी समाजाला हे आरक्षण हे द्यावंच लागणार आहे, कारण की त्यांनी चोवीस तारखेचं अल्टिमेटम घेतलेला आहे, वेळ घेतलेला आहे सरकारने. सरकारला ह्या समाजाचा रोष घेऊन त्यांना चालणार नाही. यांनी हे सर समाजाला त्यांनी आंदोलन आपले आरक्षण देण्यात यावं एवढी विनंती सरकारला करतो मी.
काय वाटतं, आरक्षण मिळेल?
शंभर टक्के.
सर, काय सांगाल या प्रकरणाबाबत, आंतरवालीतील प्रकरणाबाबत?
अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटलांचं अत्यंत शांतताप्रिय आंदोलन सुरू असताना पोलिसांनी त्या ठिकाणी हल्ला केला, अत्याचार केला. आंदोलकांवरती प्रचंड तिथं गोळीबार देखील त्या ठिकाणी झाला आणि त्या गुन्ह्यात आंदोलकांवरच गुन्हे दाखल करण्यात आले. सदरील गुन्हे वापस घेण्यात येतील असं माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषित केलं. उपमुख्यमंत्र्यांनी तर संपूर्ण महाराष्ट्राची माफी मागितली. तसेच उच्च न्यायालयाचे दोन माजी न्यायमूर्तींनी अंतरवाली सराटी येथे जाऊन याबाबत मनोज जरांगेंच्यासह संपूर्ण गावकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही सदरील गुन्हे वापस घेऊ. असं असताना देखील त्या प्रकरणामध्ये ऋषिकेश बेद्रे यांना मुख्य आरोपी करून त्यांना त्या ठिकाणी अटक करण्यात आलं होतं आणि अटक केल्यानंतर त्यांच्याकडं गावठी पिस्तूल सापडले, काडतुसं सापडले असं देखील त्यांच्यावरती आरोप ठेवण्यात आलेला होता. सदरील अटकेच्या नंतर आम्ही जालना सत्र न्यायालयामध्ये त्यांचा जामीन अर्ज अंबड येथे दाखल केलेला होता. तो अर्ज नामंजूर झाल्यानंतर माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात आम्ही धाव घेतली होती. त्यामध्ये सर्व गुन्हेगारी पार्श्वभूमी तसंच हे गावठी कट्टा, त्यानंतर या सगळ्या बाबतीत सविस्तर चर्चा झाल्याच्या नंतर न्यायालयाच्या एक गोष्ट निदर्शनास आली होती की सदरील गुन्हा हा फक्त राजकीय प्रेरित असून यामुळं न्यायालयानं त्यांना सशर्त जामीन मंजूर केलेला आहे. त्यांना एक तीन महिन्यासाठी बीड व जालना या जिल्ह्यामध्ये प्रवेश बंदी करण्यात आलेली आहे. तसेच त्यांना संपूर्ण तपासकामी मदत करण्याचे निर्देश देखील न्यायालयानं दिलेले आहेत. आणि मुख्य मुद्दा असा आहे की हे सगळं जे घडवून आणलेलं आहे ते फक्त आणि फक्त मराठा समाजाचं आंदोलन बदनाम करायचं, यामधून मराठा समाज असेल, आंदोलक असतील यांच्यावरती दहशत निर्माण करायची. आम तुम्ही जर आंदोलन प्रखर केलं तर आम्ही तुम्हाला खोटे नाटे गुन्हे दाखल करून आम्ही तुम्हाला मध्ये टाकू शकतो व हे आंदोलन दडपून टाकू शकतो, अशा पद्धतीची दहशत निर्माण करण्याचा सरकारचा जो डाव होता तो माननीय मुंबई उच्च न्यायालयानं या ठिकाणी ऋषिकेश बेद्रे यांना जामीन देऊन तो खरं तर फेटाळलेला आहे. त्यामुळं मराठा समाजाचा व आंदोलकांचा न्यायव्यवस्थेवरील विश्वास हा बळकट झालेला आहे. तसेच विधानसभेत देखील या संदर्भामध्ये अनेक आमदारांनी या संदर्भात गदारोळ घातलेला असताना देखील यामुळं न्यायव्यवस्थेनं हस्तक्षेप करून यामध्ये मराठा समाजाला जो दिलासा दिलेला आहे तो नक्कीच समाजासाठी आनंदाची बाब आहे.
काय सांगाल ऋषिकेश बेद्रे यांची गुन्हेगारी प्रवृत्तीची इमेज दाखवण्याचा प्रयत्न झालेला आहे?
ऋषिकेश दादा बेद्रे हे गेवराई तालुक्यामध्ये सगळ्या गोरगरिबांचे लाडके आहेत. मी त्यांची ओळख एवढीच सांगतो, आम्ही सोबत फिरत असताना त्यांना खूप वेळा असे फोन येतात, लोकांनी ॲक्सिडेंट झाल्यानंतर ॲम्ब्युलन्सला फोन करायचा तर तो पहिला ऋषिकेश दादांना फोन असतो की दादा इथे इथं ॲक्सिडेंट झाला आहे. आणि ऋषिकेश दादांचे सर्व मित्र कंपनी कार्यकर्ते ज्या त्या गावात ते फोन लावतात ते पटकन त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात, असा त्यांचा स्वभाव आहे. सुरुवातीला त्यांच्यावर जे गुन्हे दाखल झाले पहिल्या दिवशी आम्हाला नातेवाईकांना फार वाईट वाटलं, दरोडेखोर कुठं दारूचे गुन्हे असे मीडियाने दाखवले. ते स्वतः एक मोठ्या घराण्यातले व्यक्ती आहेत, त्यांची तिथं जमीन आहे, गेवराईचे ते पाटील आहेत, बाकीचे नंतर आहेत सर्व. पण आज त्यांची कंडिशन अशी आहे की ते खूप चांगलं नेतृत्व आहे त्यांचं, गोरगरिबांना मदत करतात. पण त्या दिवशी आम्हाला फार वाईट वाटलं की अशा टाईपचे गुन्हे आले दाखवले त्यांच्यावर असे, आणि हे सर्व राजकीय गुन्हे आहेत.
ते जर गुन्हे जर आपण बघितले तर प्रत्येक कुणी ना कोणीतरी त्यांच्यावर लादलेले आहेत, राजकारणी गुन्हे आहेत ते. त्याच्यामुळं ती थोडी खंत होती. पण दादांचा स्वभाव सगळ्या तालुक्याला माहिती आहे. तुम्ही जर आज तालुक्यात जाऊन कोणत्याही गोरगरिबाला जर विचारलं तर ते दादांचं चांगल्या ह्याच्यातच नाव घेतील.